राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
कोल्हापूर कॅन्सर centre, cancer centres of America येथे शनिवारी पेट सिटी स्कॅन मशीनच्या उद्घाटन प्रसंगी आरोग्यमंत्री माननीय प्रकाश आबिटकर, डॉक्टर राजेंद्र कुलकर्णी, डॉक्टर सूरज पवार, डॉक्टर रेश्मा पवार, डॉक्टर संदीप पाटील, डॉक्टर शरद टोपकर यांच्यासह मान्यवर. पेट स्कॅनची उपलब्धता रुग्णांना दिशादर्शक: प्रकाश आबिटकर. कोल्हापूर कॅन्सर centre, cancer centres of अमेरिकाच्या पेट सिटी स्कॅन मशीनचे उद्घाटन. कोल्हापूर, दिनांक 8. पेट सिटी स्कॅन मशीनची उपलब्धता कॅन्सर रुग्णांना दिशादर्शक ठरेल, असे मत आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी आज व्यक्त केले. कोल्हापूर कॅन्सर centre, cancer centres of America येथे श्री आबिटकर यांच्या हस्ते पेट सिटी स्कॅन मशीनचे उद्घाटन झाले. त्यावेळी ते बोलत होते. ते म्हणाले, कॅन्सर विरुद्धच्या लढाईत नेहमीच अग्रेसर असणाऱ्या कोल्हापूर कॅन्सर सेंटर येथे अशी चांगली सुविधा उपलब्ध करीत आहात, त्याबद्दल डॉक्टर सूरज पवार यांच्यासह त्यांची पूर्ण टीम कौतुकास पात्र आहे. पेट सिटी स्कॅनची सुविधा उपलब्ध करून कोल्हापूर कॅन्सर सेंटरने कॅन्सर विरुद्धच्या लढाईत आणखी एक यशस्वी पाऊल टाकले आहे. कोल्हापूर कॅन्सर सेंटर हे आरोग्य मंदिरच आहे, असे गौरव उद्गारही श्री आबिटकर यांनी काढले. डॉक्टर सूरज पवार यांनी कोल्हापूर कॅन्सर सेंटर येथे उपलब्ध असणाऱ्या सुविधांविषयी अधिक माहिती देऊन ते म्हणाले, पश्चिम महाराष्ट्राबरोबर उत्तर कर्नाटक, गोवा येथील कॅन्सर रुग्णांसाठी पेट सिटी स्कॅन मशीन वरदान ठरेल. यामुळे त्वरित निदान होऊन रुग्णांवर अचूक उपचार करणे सोपे जाईल. कोल्हापूर मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र कुलकर्णी म्हणाले, रुग्णांना उपचारासाठी आता पुणे, मुंबई येथे न जाता येथेच जागतिक स्तरावरील सुविधा त्यांना उपलब्ध तर होत आहेच, शिवाय नेहमीच रुग्णांसाठी आधुनिक सुविधांचा ध्यास कोल्हापूर कॅन्सर सेंटरने घेतला आहे. डॉक्टर संदीप पाटील यांनी आभार मानले. ते म्हणाले, कोल्हापूर कॅन्सर सेंटर आणि कॅन्सर रुग्णांचे एक अनोखे नाते तयार झाले आहे. येथे पूर्णपणे बरे झालेले रुग्ण एक प्रकारची उर्मी, आशा देऊन जातात. त्याच पाठबळावर येथे नवनवीन उपक्रम राबवण्याबरोबरच विविध सुविधा उपलब्ध करीत आहोत. या निमित्ताने पूर्ण टीमसाठी ही पाठीवर थाप असून आणखी नव्या उमेदीने रुग्णांची सेवा करण्याचे बळ मिळेल. यावेळी डॉक्टर रेश्मा पवार, डॉक्टर शरद टोपकर, डॉक्टर योगेश अनाप, डॉक्टर पगार वाटवे यांच्यासह कोल्हापूर कॅन्सर सेंटरचे सर्व डॉक्टर, कर्मचारी, रुग्णांचे नातेवाईक आदी उपस्थित होते.